शेतकरी सहकार विकास आघाडीचे श्री.भाऊराव गणपतराव अवचार यांची कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर सभापतीपदी अविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. शुभेच्छुक संजयजी इंगळे उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर. शांताराम दाणे संचालक. राजेंद्र ठाकरे संचालक. रमेश फाळके संचालक. संतोष राजनकार संचालक. प्रदीपजी वडोदे संचालक. श्रीमती चित्राबाई मुयांडे संचालक. उमेश टावरी संचालक. श्रीकृष्ण बोरसे संचालक. सुरेश तायडे संचालक. रवी रावणकार संचालक. MCN news मराठी बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क करा. रवींद्र शिरस्कार बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार चोवीस बासष्ट त्रेसष्ट.